सर्वांना नमस्कार. तर आज Kirti Share Market या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी प्राध्यापक आनंद लांडगे आपणाला शेअर बाजारामध्ये गुंतवणूक किती प्रकारे व कशा प्रकारे करता येते या संदर्भातली माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला माहीत आहे की गुंतवणुकीचे तसे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. मग त्यामध्ये आपण रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करतो, त्याच्यामध्ये अर्थातच जमीन खरेदी विक्री त्याच्यामध्ये आपली गुंतवणूक असते. त्यासोबतच गोल्डमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करतो, पोस्टामध्ये RD करतो, LICमध्ये गुंतवणूक असते, इन्शुरन्समध्ये गुंतवणूक असते. तर असे गुंतवणुकीचे खूप सारे प्रकार आहेत मित्रांनो. बँकमध्ये आपण FD करतो, फिक्स डिपॉझिटमध्ये गुंतवणूक करतो. तर मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगायचं आहे की या गुंतवणुकीव्यतिरिक्त शेअर बाजारातली गुंतवणूक अतिशय महत्त्वाची गुंतवणूक आहे. कारण मित्रांनो, आपणाला माहीत आहे की बँकेमध्ये गुंतवणुकीच्या माध्यमातून आपणाला त्याचा परतावा काय भेटतो किंवा गोल्डमध्ये गुंतवणूक केल्यानंतर त्याचा परतावा काय आहे आणि इव्हन जर आपली गुंतवणूक शेअर बाजारामध्ये असेल तर त्याचा परतावा काय येऊ शकतो. तर सुरुवातीला मी आपणाला की शेअर बाजारामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या गुंतवणूक करता येतात मित्रांनो, तर त्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश टाकणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला माहीत आहे की शेअर बाजारामध्ये IPO असतो, म्युच्युअल फंड असतो, ज्याला आपण आहे ना दुसरं स्वरूप SIP आहे, ETF आहे, डिजिटल गोल्डमध्ये गुंतवणूक करता येते, RBIचे बॉन्ड आहेत त्याच्यामध्ये गुंतवणूक करता येते. त्यासोबतच शेअर बाजारामध्ये जी काही खरेदी विक्रीचे प्रकार आहेत तर त्या शेअर बाजारातील खरेदी विक्रीच्या प्रकारामध्ये सुद्धा आपणाला गुंतवणूक करून चांगले पैसे कमवता येतात. तर ज्या लोकांना फक्त आहे ना जमीन खरेदी विक्री करणे, प्लॉट घेणे, सोनं खरेदी करणे किंवा LICमध्ये पैसे गुंतवणे, इन्शुरन्समध्ये पैसे गुंतवणे या ठराविक काही गुंतवणूक माहीत असतील तर मला अशा लोकांना सांगायचं आहे की शेअर बाजार ही एक जबरदस्त प्रकारची गुंतवणूक आहे की ज्याच्या माध्यमातून आपण एक आपलं फायनान्शियल ड्रीम चांगल्या पद्धतीने आपण सक्सेस करू शकतो, आपण अचीव करू शकतो. तर मित्रांनो, IPO जो असतो, IPO ज्यावेळेस कंपनी शेअर बाजारामध्ये पहिल्यांदा रजिस्टर होणार असते, है ना, तर शेअर बाजारामध्ये रजिस्टर होण्यापूर्वीची जी काय प्रक्रिया असते, तर त्या प्रक्रियेला अर्थातच IPO असं म्हटलं जातं. आणि मग तसं आपण ज्यावेळेस IPOवरती एक व्हिडिओ बनवू सेपरेट, तर तो खूप अतिशय डीप व्हिडिओ असेल. या ठिकाणी फक्त IPO as a गुंतवणूक म्हणून काय आहे एवढंच फक्त आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत, है ना. तर मित्रांनो बघा की एखादी कंपनी जेव्हा शेअर बाजारावर तिला रजिस्टर व्हायचं असतं, त्यावेळेस मग सेबीच्या माध्यमातून, NSE BSEच्या माध्यमातून त्या कंपनीला शेअर बाजारावर रजिस्टर होण्यासाठी परमिशन घ्यावी लागते, बरोबर आहे. आणि मग एक सेबीची टीम कंपनीचे सर्व डॉक्युमेंट वगैरे व्हेरीफाय केल्यानंतर कंपनीचा ज्यावेळेस IPO launch होणार असतो, है ना, तर साधारणतः 3 दिवसाची IPOची प्रक्रिया असते. मग सेबीकडून कंपनीला 3 दिवस दिले जातात तिचे शेअर्स विकण्यासाठी. म्हणजे आपल्याला असंही म्हणता येईल की IPO म्हणजे कंपनीच्या शेअर्सच्या विक्रीचा शेअर बाजारावरचा पहिला लिलाव, लक्षात घ्या. आणि मग या लिलावामध्ये थोडक्यात काय, तर मग अशा कंपनीमध्ये IPO lot साईजमध्ये असतो हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि साधारणतः एका लॉटची किंमत एक 12 ते 15 हजाराच्या दरम्यान असते, है ना. तर मग त्या IPOमध्ये आपण अप्लाय करून आपण चांगल्या पद्धतीनं पैसे कमवू शकतो. म्हणजे थोडक्यात काय, किंवा IPOमध्ये समजा एखाद्या शेअरची किंमत 100 रुपये ते 110 रुपये अशा रेंजमध्ये ठेवलेली आहे. आणि मग बऱ्याच लोकांनी जर त्या IPOला लॉन्च म्हणजे अप्लाय केलं आणि जर समजा त्यांना शेअर्स भेटले नाहीत, म्हणजे थोडक्यात काय, शेअर बाजारामध्ये जो नियम आहे इकॉनॉमिक्सचा, डिमांड अँड सप्लायचा, ओके. मग आता ते डिमांड अँड सप्लायचा नियम म्हणजे काय, जर पुरवठा कमी असेल आणि मागणी जास्त असेल तर किंमत वाढणार, बरोबर. आणि मागणी कमी आहे आणि पुरवठा जास्त आहे तर किंमत घसरणार. मग IPOमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा असं होतं किंवा कंपनीनं जेवढे शेअर्स IPOच्या माध्यमातून विकायला काढलेले आहेत, जर त्याच्यापेक्षा ऑर्डर जास्त आल्या तर मग शेअरची किंमत ऑटोमॅटिक वाढते. आणि मग जसं जसं ज्याच्या ऑर्डर पडतील त्याला कमी किमतीनं, त्याच्यानंतरच्याला थोड्या जास्त किमतीनं, अशा पद्धतीनं IPOमध्ये शेअर्ससाठी ॲप्लिकेशन होतं. आणि ज्या लोकांना शेअर्स भेटले नाहीत IPOमध्ये, तर असे लोक ज्या दिवशी ती कंपनी शेअर बाजारावर लिस्ट होणार असते आणि IPOची डेट संपल्याच्या नंतर, तर मग त्या दिवशी त्या कंपनीचे शेअर्स घेण्यासाठी वाट बघतात. आणि मग पहिल्याच दिवशी अनेक जण IPOमध्ये ज्यांना शेअर्स भेटले नाहीत असे लोक बाय ऑर्डर टाकतात आणि म्हणून त्या दिवशी त्या शेअरची किंमत खूप वाढते. आणि ज्यांना IPOमध्ये शेअर्स भेटलेले आहेत अशांना तर ऑलरेडी त्याच्यामध्ये खूप सारा फायदा होतो. तर मित्रांनो, IPO ही सुद्धा एक शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करून पैसा कमवण्याचं एक छानसं माध्यम आहे. ओके, मग त्यानंतर दुसरं जे माध्यम आहे शेअर बाजारातलं, तर अर्थातच म्युच्युअल फंड आणि SIP. थोडक्यात आता म्युच्युअल फंड आणि SIP म्हणजे काय, तर ज्या लोकांना समजा एकखट्या जास्त पैसे गुंतवायचे नाही, है ना, एक टप्प्याटप्प्यानं प्रीमियम भरल्यासारखं हप्त्या हप्त्यानं पैसे भरायचे थोडक्यात, तर अशा लोकांसाठी म्युच्युअल फंड आणि SIP हा एक चांगला समजा परतावा देण्याचं माध्यम आहे. मग या अंतर्गत आपण समजा जे काही नामांकित म्युच्युअल फंड्स आहेत, है ना, तर याच्यावरती पण आपण एक डीपमध्ये व्हिडिओ बनवूया म्युच्युअल फंडवरती.
तर मग अशा म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला गुंतवणूक करता येते. तसेच दर महिन्याला समजा आपल्याला 1000 रुपये, 2000 रुपये, अगदी आहे ना, 100-500 रुपयापासून SIP आपल्याला सुरू करता येते. SIP म्हणजे सिम्पल इन्व्हेस्टमेंट प्लॅन है ना. तर मग त्या माध्यमातून सुद्धा एक आपण बचत म्हणून महिन्याला दोन आहे ना, दर महिन्याला 1000, 2000, 5000 जशी आपली फायनान्शियल कॅपॅसिटी असेल तर मग त्या प्रकारे आपण SIP mutual fund अंतर्गत गुंतवणूक करून सुद्धा चांगला परतावा मिळवू शकतो. साधारणतः म्युच्युअल फंडमध्ये किंवा SIPमध्ये एक 10 ते 12 टक्क्यापासून ते अगदी 40 टक्क्यापर्यंतचे वार्षिक रिटर्न आपल्याला पाहावयास भेटतात मित्रांनो. आणि मग ते सुद्धा एक आपल्याला गुंतवणूक करून पैसे कमवण्याचं एक चांगलं माध्यम आहे असं आपल्याला म्हणता येईल. मग त्यानंतर जो तिसरा गुंतवणुकीचा प्रकार आहे शेअर बाजारातला, तर त्याच्यामध्ये मग डिजिटल गोल्ड आपल्याला खरेदी करता येतं. जसं आपण सोनाराकडे जाऊन पैसे देऊन सोनं खरेदी करतो, अगदी त्याच पद्धतीनं आपल्याला डीमॅट अकाउंटच्या माध्यमातून डिजिटल गोल्डसुद्धा खरेदी करता येतं है ना. अगदी सोन्यासारखंच असतं ते सुद्धा सेम है ना. तर त्याच्यामध्ये गुंतवणूक करून सुद्धा जसं सोन्याचे भाव खालीवरी होतील तसं आपल्या डिजिटल गोल्डची किंमतसुद्धा खालीवरी होते व त्यानुसार आपल्याला पैसे कमवण्याची एक चांगली संधी डिजिटल गोल्डच्या माध्यमातून सुद्धा निर्माण करता येऊ शकते. त्याच्यानंतर चौथं जे शेअर बाजारातलं गुंतवणुकीचं माध्यम आहे मित्रांनो है ना, तर मग त्याच्यामध्ये अर्थातच जे लोक समजा शेअर बाजाराचं नॉलेज घेऊन एक्सपर्ट झालेले आहेत तर अशा लोकांना ट्रेडिंगच्या माध्यमातून सुद्धा शेअर बाजारामध्ये पैसे कमवता येतात. मग आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्याला 3-4 प्रकारे ट्रेडिंग करता येते शेअर बाजारामध्ये, ज्याच्यामध्ये आपण intraday trading, option trading, future trading आणि स्विंग ट्रेडिंग. तर असे 4 ट्रेडिंगचे प्रकार आहेत मित्रांनो शेअर बाजारामध्ये. तर या ट्रेडिंगच्या माध्यमातून आपल्याला रोजच्या रोज, आठवड्याला, महिन्याला आहे ना, एक रेशो ठरवून एक चांगल्या प्रकारे नॉलेज घेऊन आपल्याला यातून पैसे कमवता येतात. जसं की मग जो इंट्राडे असतो तर वन डेचा ट्रेड असतो, आजच शेअर्स घ्यायचे आणि आजच विकायचे, 9:15 ते 3 वाजून 20 मिनटं असा इंट्राडेचा टायमिंग असतो. आणि मग या टायमिंगच्या दरम्यान एखाद्या कंपनीत शेअर्स घेणे आणि विकणे है ना, तर अशा पद्धतीने इंट्राडेच्या माध्यमातून आपल्याला रोजच्या रोज पैसे कमवता येतात. त्यानंतर FNO नावाचा प्रकार आहे, फ्युचर अँड ऑप्शन. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जी काही एक्सपायरी असते इंडेक्स किंवा कंपनीची, तर त्या एक्सपायरीच्या ह्याच्यानुसार रोज एंट्री एक्झिट करून सुद्धा ऑप्शन इंट्राडेच्या माध्यमातून पण आपल्याला पैसे कमवण्याचं चांगलं माध्यम शेअर बाजाराच्या माध्यमातून आपल्याला पाहावयास भेटतं है ना. आणि मग त्यानंतर परत जो आहे तर स्विंग ट्रेडिंग. आता स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय, तर आज जे काही शेअर्स खरेदी केलेत तर ते खरेदी केल्यापासून 3 महिन्याच्या आत जर विकले आपण तर ते शेअर बाजारामध्ये स्विंग ट्रेडिंगमध्ये कन्सिडर होतं. मग याच्यामध्ये बरेच लोक काय करतात, शनिवार रविवार कंपन्यांचा फुल अभ्यास करायचा. लक्षात घ्या, शनिवार रविवार कंपन्यांचा फुल अभ्यास करायचा आणि 3%, 4%, 5% 2 दिवसात 4 दिवसात वाढले की असं गुरुवार शुक्रवारपर्यंत शेअर्स विकून टाकायचे आणि परत शनिवार रविवार नवीन कंपन्यांचा अभ्यास, सोमवार नवीन खरेदी. तर असं सुद्धा बरेच लोक स्विंग ट्रेडिंगच्या माध्यमातूनही पैसे कमवतात. आणि त्यासोबतच मग जो पुढचा प्रकार आहे शेअर बाजारातला अतिशय सुरक्षित असा, तो म्हणजे काय तर लॉंग टर्मची इन्व्हेस्टमेंट. म्हणजे जी तुमच्या डीमॅट अकाउंट जर तुमच्याकडे असेल तर मग त्यामध्ये जे डिलिव्हरी नावाचं बटन असतं, तर डिलिव्हरी नावाच्या बटन अंतर्गत जर आपण शेअर्स खरेदी केले एखाद्या कंपनीचे, है ना, तर मग ती लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट मग कन्सिडर होते. साधारणतः तुम्ही शेअर्स खरेदी केल्यापासून साधारणतः एक वर्षापेक्षा जास्त जर ते शेअर्स तुमच्या होल्डिंगला असतील तर ते मग लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट कन्सिडर होते. मग त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला शेअर बाजारातून चांगल्या पद्धतीनं पैसे कमवता येतात. त्याच्यासोबत लक्षात घ्या, पुढचा पाचवा जो मार्ग आहे तर तो मार्ग म्हणजे आपल्याला कंपनीच्या डिव्हिडंडमधून पैसे कमवता येतात. लक्षात घ्या, तर बऱ्याच कंपन्या काय करतात है ना, तर डिव्हिडंडची घोषणा करतात दर क्वार्टरली रिझल्टच्या नंतर. 3 महिन्याला कंपन्यांचा क्वार्टरली रिझल्ट असतो, म्हणजे बिझनेसचा रिपोर्ट सेबीला सादर करायचा असतो दर 3 महिन्याला कंपन्यांनी, त्याला आपण क्वार्टरली रिझल्ट असं म्हणतो. आणि जेव्हा जेव्हा क्वार्टरली रिझल्ट डिक्लेअर होतो तर क्वार्टरली रिझल्ट डिक्लेअर झाल्याच्या नंतर बऱ्याच कंपन्या डिव्हिडंड देतात मित्रांनो. तर डिव्हिडंडचा मराठी अर्थ होतो लाभांश. म्हणजे कंपन्यांना जो प्रॉफिट झालेला असतो तर त्या प्रॉफिटपैकी काही रक्कम कंपनी शेअरधारकामध्ये डिवाइड करतात, त्यालाच आपण शेअर डिव्हिडंड असं म्हणतो. आणि मग आपल्याला माहीत आहे किंवा डिव्हिडंडचे पैसे डायरेक्ट बँकेच्या खात्यामध्ये जमा होतात, लक्षात घ्या. आणि मग ज्या दिवशी डिव्हिडंडमधून तुमचा घर खर्च आणि वर खर्च भागेल है ना, तर त्यावेळेस आपण खऱ्या अर्थानं फायनान्शियल फ्रीडमकडे वाटचाल करतो मित्रांनो. त्यासोबतच काही कंपन्या शेअर बोनस देतात. मग यालाच आपण शेअर बाजारातला आणखी इन्कमचं एक माध्यम, सहावं माध्यम म्हणता येईल. तर यामध्ये शेअर बोनस म्हणजे तुमच्या अकाउंटला जेवढे कंपन्यांचे शेअर्स आहेत, मग जर त्याचा रेशो ठरवला जातो कंपनीच्या माध्यमातून, जर एक समजा 5:2 असा रेशो ठरवला तर त्याचा अर्थ किंवा तुमच्या अकाउंटला जर डीमॅटला 5 त्या कंपनीचे शेअर्स असतील तर 2 शेअर्स तुम्हाला बोनस म्हणून फ्रीमध्ये भेटतात. तर या माध्यमातून सुद्धा तुम्हाला पैसे कमवण्याची चांगली संधी असते. त्यासोबतच शेअर स्प्लिट होणे, शेअर बायबॅकच्या माध्यमातून पैसे कमवता येतात. मग बऱ्याच कंपन्या ज्या आहेत, मग ह्याला सातवं आठवं माध्यम तुम्ही म्हणू शकता शेअर बाजारातून पैसे कमवण्याचं. मग बऱ्याच कंपन्या काय करतात तर स्वतःचे शेअर्स लोकांकडून वापस खरेदी करतात, त्याला शेअर बायबॅक असं म्हणतात. आणि मग ज्यावेळेस एका कंपनीच्या मालकाला अंदाज असतो की आपला बिझनेस वाढणार आहे किंवा कुठले तरी मोठे डील होणार आहे, अशा केसमध्ये शेअरची किंमत वाढण्याची शक्यता असते है ना. तर अशा बऱ्याच वेळा मग अनेक कंपनीचे मालक है ना आहे त्या बाजारभावापेक्षा जास्त किमतीने तुमच्याकडचे शेअर्स वापस विकत घेतात, त्याला शेअर बायबॅक असं म्हटलं जातं. आणि मग हा जो शेअर बायबॅकच्या माध्यमातून सुद्धा समजा कंपनीचा शेअर्स XYZ company shares 1200 रुपयाला आहे आणि जर बायबॅकमध्ये त्याची किंमत 1300 रुपये ठरवली तर आपल्याला काही कालावधीमध्ये 100 रुपये एक्स्ट्रा प्रॉफिट पर शेअर मागे काढता येतो है ना. तर अशा पद्धतीनं शेअर बाजारामध्ये मित्रांनो अनेक सारे पैसे कमवण्याचे मार्ग आहेत. आणि त्यामुळं फक्त रिअल इस्टेट, सोनं खरेदी करणे, जमीन खरेदी करणे, फक्त एवढ्यापुरतीच गुंतवणूक मर्यादित न ठेवता माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे की शेअर बाजाराकडे सुद्धा आपण एक गुंतवणुकीचं परफेक्ट माध्यम म्हणून बघावं, है ना? आणि जास्तीत जास्त लोकांनी शेअर बाजाराकडे यावं आणि हे गुंतवणुकीचे प्रकार व्यवस्थितरित्या समजून घ्यावे. त्यासाठी Kirti Share Market आपल्या सदैव पाठीशी आहे. बिलकुल. तर शेअर बाजारातील गुंतवणुकी संदर्भात कुठलाही प्रश्न आपल्याला असेल तर तुम्ही मला या व्हिडिओच्या अंडर कमेंट्स करून मला तो प्रश्न विचारू शकता किंवा जे आपलं पुण्यामध्ये जे आपलं ऑफिस आहे, है ना, तर ऑफिसला व्हिजिट करून सुद्धा आपले प्रश्न माझ्याशी तुम्ही चर्चा करू शकता. तर मला आवडेल आपल्याला शेअर बाजारामध्ये गुंतवणुकीचे वेगवेगळे मार्ग सांगून आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक क्रांती घडवण्यासाठी. बिलकुल. तर मग निश्चितपणे हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर यामध्ये जेवढे काही मी गुंतवणुकीचे मुद्दे सांगितलेत मित्रांनो, तर त्या प्रत्येक मुद्द्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ पण बनवणार आहेत. मग त्याच्यावर स्पेशल IPOचा व्हिडिओ असेल, स्पेशल म्युच्युअल फंडचा व्हिडिओ असेल, है ना, स्पेशल SIPचा व्हिडिओ असेल किंवा जी काय share dividend, share bonus, share buyback, जेवढ्या कन्सेप्ट मी आपल्यासोबत चर्चा केलेल्या आहेत तर अशा प्रत्येक कन्सेप्टवरती आपण 100% सेपरेट व्हिडिओ बनवणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला त्या प्रत्येक कन्सेप्टचं डीपमध्ये नॉलेज दिलं जाईल. मग त्यासाठी अर्थातच Kirti Share Market हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा आणि press the bell icon button to get notifications to you.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.
Okay guys, thank you to all.
झोपून Asha चालत राहतू गाडून टाक भीती.
छान वाटलं आपल्याशी बोलून. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या कीर्ती फॅमिलीला मोठं करण्यासाठी मदत करा मित्रांनो.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट.
चला, thank you, thank you to all.